चार दिवसापासून विविध मागण्यांसाठी खटाव तालुका पाणी संघर्ष समितीच्या वतीनं तहसील कार्यालय परिसरात सर्वपक्षीय आंदोलन सुरू होतं. आंदोलनाच्या चौथ्या दिवशी प्रशासनाच्या मॅरेथॉन चर्चेनंतर आणि आंदोलनकर्त्यांना आश्वासित करून प्रशासनाच्या वतीनं पाठपुराव्याचे लेखीपत्र देताच आंदोलनकर्त्यांनी हे आमरण उपोषण आणि धरणे आंदोलन दहा दिवसांचा अल्टिमेट देत तात्पुरतं स्थगित केलं. प्रशासनाच्या मॅरेथॉन चर्चेमुळं आणि आंदोलनकर्त्यांच्या काही दिवसाच्या अल्टिमेटमुळं हे आंदोलन तात्पुरतं स्थगित केलं. तर आंदोलनातील आमरण उपोषणकर्ते विजय शिंदे, अनिल पवार, नाना पुजारी, दत्तूकाका घारगे, सूर्यभान जाधव आदींनी तहसीलदारबाई माने यांच्यासह स्वातंत्र्यसेनानी संघटनेचे उत्तराधिकारी, वारकरी, शेतकरी यांच्या हस्ते उसाचा रस पिऊन हे आंदोलन स्थगित केलं. Khabar gavakadchi प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.
आमच्या Khabar gavakadchi या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.